शिंदेंच्या शिवसेनेकडून ॲडव्होकेट हर्षाली चौधरी थवील यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजपच्या राहुल दामले यांनी आपापला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्यामुळं कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकणार असं स्पष्ट झालंय. महापौर आणि उपमहापौर पदांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नंदकिशोर परब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे, मनसेचे राजू पाटील आणि भाजपचे दीपेश म्हात्रे उपस्थित होते. नव्या महापौर आणि उपमहापौरांची निवड बिनविरोध झाली असली तरी त्याची अधिकृत घोषणा 3 फेब्रुवारीला होणार आहे. मीरा भाईंदर महापालिका निवडणुकीत भाजपला बहुमत मिळाले, त्यामुळे भाजपनं आज मीरा भाईंदरच्या महापौर आणि उपमहापौर पदांच्या नावांची घोषणा केली. आमदार नरेंद्र मेहता यांच्या वहिनी डिंपल मेहता यांची दुसऱ्यांदा महापौरपदी नियुक्ती होणार आहे, तर ध्रुवकिशोर